नमस्कार मंडळी, महालक्ष्मी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. बाहेर मस्त पाऊस पडतो. या थंड वातावरणात गरमागरम झणझणीत वाफाळती कोल्हापुरी मिसळ बनवूयात. चला तर मग टोपामध्ये मोड आलेली मटकी टाकून अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ टाकून मटकी चांगली शिजवून घ्यायची. या मटकीच्या स्टॉकपासून आपण रस्सा बनवणार आहे. आता वाटण करायचे आहे. 1 चक्रफूल, 1 चमचा जिरे, 1.5 चमचा खसखस, 2 चमचे पांढरे तीळ, 1 मोठी वेलची, 1 छोटी हिरवी वेलची, 3 ते 4 लवंग, मिरी 4 ते 5, हे सगळे जिन्नस घेऊन मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आलं अर्धा इंच, लसूण 7 ते 8 पाकळ्या त्याही त्यामध्ये टाकून परतून घ्यायचे. नंतर गॅसवर एक मोठा कांदा, सुक्या खोबऱ्याचा तुकडा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. याने मिसळला फ्लेवर छान येतो, अगदी चुलीवर केल्यासारखा वास येतो आणि चवही तशीच लागते. हे सगळे जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन थोडी कोथिंबीर घालून चांगली फाईन पेस्ट करून घ्यायची. मिसळ रस्सा करण्यासाठी एका टोपात 4 पळी तेल घेतले आहे आणि आपण केलेला मसाला त्यामध्ये टाकून 1 मिनिटभर मसाल्याला तेल सुटेपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचा. मस्त फ्लेवर येतो. त्याच्यानंतर अर्धा चमचा मीठ म्हणजे चवीनुसार. आपण मटकी स्टॉकमध्ये मीठ टाकले आहे म्हणून बेतानेच टाकावे. हळद 1 चमचा, कांदा लसूण मसाला 3 मोठे चमचे टाकले आहे. ही कोल्हापुरी चटणी आहे. तुम्ही तुमच्या घरचा मसाला तुमच्या आवडीप्रमाणे टाकावे आणि 1 चमचा किचन किंग मसाला किंवा चिकन मसाला टाकावे. आता मस्त परतून घ्यायचे आणि मटकीचा स्टॉक त्यामध्ये टाकायचे. रस्सा 10 ते 15 मिनिटं मस्त शिजवून घ्यायचा. आपण बटाटा भाजी करणार आहोत. आता कोल्हापुरात मिसळसाठी बटाटा फेमस आहे. मिसळमध्ये बटाट्याची भाजी खूप छान लागते. तुम्ही पण याच पद्धतीने नक्की करून बघा. मिसळचा रस्सा खूप छान होता आणि काही जास्त घालायची गरज नाही. मी दाखवल्याप्रमाणे घातले की मिसळच्या रश्श्याला खूप चव छान येते. अगदी कोल्हापुरात जाऊन खाल्ल्यासारखी वाटते. तुम्ही नक्की ट्राय करा. कोल्हापुरात मिसळीमध्ये बटाट्याची भाजी खूप फेमस आहे. त्याप्रमाणे आपण आता बटाट्याची भाजी करून घेणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये तेल टाकून जिरे फ्राय करायचे. एक बारीक चिरलेला कांदा, बारीक कट केलेली एक हिरवी मिरची, कढीपत्ता, उकडलेला बटाटा कुस्करून चांगला त्यात घालायचा आणि एक अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून भाजी मस्त परतून घ्यायची. रस्स्यासाठी जी मटकी आपण शिजवून घेतली होती त्यातला स्टॉक आपण मिसळचा रस्सा करण्यासाठी वापरला आहे. आता त्या राहिलेल्याच मटकीची आपल्याला मटकीची उसळ करून घ्यायची आहे. एका टोपात एक पळी तेल घालायचे आहे. या तेलामध्ये मटकी चांगली फ्राय करून घ्यायची.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, हळद अर्धा चमचा घालायचा आहे, 1 चमचा चटणी म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. तुम्ही तुमचा घरचा कोणता आहे मसाला तो घालू शकता. आणि परतून घ्यायचं आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगली परतायची, मस्त लागते मिसळ या पद्धतीने केल्यावर. मिसळची मटकी उसळ आता आपली तयार आहे. चला तर मंडळी, आपली कोल्हापुरी झणझणीत मिसळ रेडी आहे. मंडळी, याप्रमाणे तुम्हीही करून पहा. मोठ्या बाउलमध्ये 1 चमचा मऊसर बटाट्याची भाजी, त्यावर मटकीची उसळ, तुमच्या आवडीप्रमाणे फरसाणा, पापडी, बारीक चिरलेला कांदा टाकायचा, मस्त झणझणीत रस्सा ओतायचा, त्यावर दही चमचाभर, बारीक शेव आणि लिंबू पिळायचा आणि द्यायचा दणका मिसळीवर. मंडळी, याप्रमाणे तुम्हीही मिसळ करून बघा, नक्की तुम्हाला कोल्हापुरात जाऊन खाल्ल्यासारखी वाटेल. आणि खूप साधी रेसिपी आहे, सिंपल आहे. आणि माझ्या अशाच साध्या साध्या रेसिपीसाठी तुम्ही नक्की महालक्ष्मी किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रांना शेअरही करा. अशी कोल्हापुरी झणझणीत तर्रीवाली मिसळ नक्की ट्राय करा मंडळी.